विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची बेरीज कशी करायची हे पाहणार आहोत. आता scholarshipला जेव्हा असे प्रश्न येतात तेव्हा तुम्ही समसंख्या लिहिताय आणि नंतर त्याची बेरीज करताय, पण त्यात आपला फार वेळ जातो. त्यासाठी आज मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक शिकवणार आहे. तर बघा, इथं मी पहिल्यांदा तीन संख्या क्रमवार घेतलेल्या आहेत, 2 अधिक 4 अधिक 6. मग तुम्ही काय करणार? बोटं मोजून यांची बेरीज करणार. पण एक ट्रिक ते कशी आहे पहा. तर या संख्या किती आहेत एकूण? किती संख्या आहे? तीन संख्या. तीनच्या पुढची संख्या किती? या दोन संख्यांचा इथं गुणाकार करायचा. तिन्ही चोक 12. येते की नाही बेरीज बघा. 12, 2 अधिक 4 6, 6 आणि 6 12. आता पुढचं गणित बघा. किती संख्या आहे तिथं? किती संख्या आहे? चार आहे. मग काय करायचं पुढे? गुणिले 5. चारा पंचे 20. आता हे गणित सोडवता येईल की नाही तुम्हाला? कोण येईल इथं आणि सोडवेल गणित हे? चल प्रीतम. बरोबर चिन्ह कर तिथं. बघा, अगदी क्षणात सोडवलं का नाही गणित ह्यानं? संख्या किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 नंतर येणारी संख्या 6 पंचे 30. आवडली ट्रिक सगळ्यांना? पण काही वेळेला काय होतं, परीक्षेला अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो, 1 ते 30 मधील क्रमवार येणाऱ्या समसंख्यांची बेरीज किती? तर अशा वेळेला काय करणार? तर बघा हा, 1 ते 30 मध्ये समसंख्या किती आणि विषम संख्या किती असतात रे?
15.
15 समसंख्या आणि 15 विषम संख्या. हे तुम्हाला माहित झालं की आपल्या ठरल्याप्रमाणे उत्तर काढायचं. 15चा पुढचा अंक किती? 16. 15 गुणिले 16चा गुणाकार करायचा. 15 सख 90 0, हा 4 9, 15 एके 15 आणि 9 24. म्हणजे उत्तर किती येणार त्याचं? 240. आता मी इथं संख्या लिहिल्या का? संख्या लिहिल्या का? 1 ते 30 मध्ये 15 समसंख्या आहेत, 15 विषम संख्या आहेत. 15च्या पुढचा अंक 16, 15 गुणिले 16 240. झालं का पटकन उत्तर?
विद्यार्थ्यांनो, आपण आधी काय पाहिलं? क्रमाने येणाऱ्या समसंख्या, पण त्या 1 पासून बघितल्या. म्हणजे 1 ते 10 समसंख्यांची बेरीज किती किंवा 1 ते 20 यामध्ये येणाऱ्या समसंख्यांची बेरीज किती. समजा परीक्षेला तुम्हाला अशा पद्धतीनं प्रश्न आला, इथं पण मी समसंख्याच लिहिलेल्या आहेत आणि त्या सुद्धा क्रमाने आहेत, पण त्या 1 पासून आहेत का?
नाही.
1 पासून आहेत का या संख्या? इथून 10 पासून चालू झाले. 10, 12, 14, 16, 18, 20, 22. अशा वेळेला तेच सूत्र वापरून चालेल का आपल्याला? एकूण संख्या गुणिले पुढची संख्या? तर नाही बघा, आपला गुणाकार तिथे चुकेल. ज्या वेळेला अशा पद्धतीनं क्रमवार समसंख्या अशा मधून दिलेल्या असतात, पण त्या क्रमवार असतात, त्यावेळेला कोणतं सूत्र वापरायचं? तर यासाठी एक सूत्र आहे पहा. कोणतं सूत्र आहे? एकूण संख्या गुणिले मधली संख्या. आता इथे एकूण संख्या किती आहेत बघा. 1, 2, 3,
4, 5, 6, 7.
किती आहेत एकूण संख्या? 7 आहे. गुणिले मधली संख्या यातली कोणती आहे? 1, 2, 3, 4. 4 नंबरची मधली संख्या कोणती आहे संख्या? 16. मग 7 गुणिले 16, 16 सत्ते 112. आली का सगळ्यांच्या लक्षात ही ट्रिक तुमच्या? तर या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, या ट्रिकचा वापर प्रश्नपत्रिकेत करायचा आहे.
पण टीचर, विषम संख्यांची बेरीज कशी करायची?
विषम संख्यांची बेरीज कशी करायची हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.